नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. डिसेंबरचा शेवटचा महिना, शेवटचा आठवडा म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये एक असतं की वर्षाची शेवट ही खूप एन्जॉयमेंट करायची, खूप मज्जा करायची, हिंडायचं, फिरायचं, बाहेर कुठेतरी पिकनिकला जायचं, ट्रिपला जायचं असं आपल्याला वाटत असतं. हॉटेल्समध्ये जायचं, बाहेर खायचं आणि मग शेवटचा आठवडा, वर्षातला शेवटचा आठवडा आपला फुल असा मूड असतो एन्जॉय करण्याचा. मग अर्थातच सर्वच महिलांचा मूड असतो की बाहेर जाऊया आणि बाहेर जायचं म्हटलं की कपड्यांची खरेदी. मग कपड्यांची खरेदी म्हणजे मी आज <laughs> दुकानात गेले होते कपडे खरेदी करायला, तर त्यावेळेला मी तुम्हाला एक गंमत सांगते बरं का, की मी नेहमीच्याच दुकानामध्ये गेले होते कपडे खरेदी करताना मी एक टॉप उचलला. तर त्या सहज म्हटल्या, मॅडम तुम्ही असा टॉप नेलेला आहे, आमच्याकडे 3 होते, त्यातला एक दुसऱ्याने नेला, एक तुम्ही नेला आणि हा एक उरलेला आहे, तर तो तुम्ही दिवाळीच्या वेळेला नेलेला आहे टॉप. माझ्या लक्षातच नाही. तर मी म्हटलं हो का, बरं बरं, मी काही बोलले नाही. आणि मग त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे कपडे टांगलेले होते. मला म्हणून दुकानात खरं तर जायला आवडतं की त्या ठिकाणी नवीन ट्रेंड काय आहे ते कळतो. मग त्यांनीच बरेच सारे कपडे असे इकडे तिकडे टांगले होते. मग मी म्हटलं की आपल्या गावात आणि असे कपडे कसे काय तुम्ही, तर म्हटले हल्ली आपल्या गावातसुद्धा असे कपडे सगळे खपतात. म्हणजे बीचवर जाण्यासाठी बीचवरचे त्या ठिकाणचे तशा पद्धतीचे कपडे वगैरे. मला असं वाटलं होतं की फक्त मोठ्या गावातच हे असे कपडे मिळतात, पण त्या म्हटल्या नाही, आपल्याकडे हे असे कायमच असतात असे विकायला आणि त्याला खूप म्हणजे खूप उठाव आहे. आणि मग ते सगळेच कपडे बघितल्यावर माझ्या लक्षात आलं की कमीत कमी कपडे, फॅशनेबल कपडे वापरायचा ट्रेंड हल्ली निघालेला आहे. त्यांनी तर मॅडम तुम्ही कुठे जाणार नाही का, मग तुम्ही हे कपडे वापरा ना, ते कपडे वापरा ना, त्या वहिनीच आहेत तिथं. तर त्यांनी फटाफट फटाफट काढून दाखवले, म्हटले तुम्हाला हे छान दिसेल दिसेल. तर म्हटलं की नाही, आम्ही गेलो तरी असे कपडे नाही मी वापरू शकत म्हटलं, कारण की पहिल्यापासूनच म्हणजे अगदी सुरुवातीला मला असं चांगलंच आठवतं आहे की <laughs> आम्ही गोव्याला गेलो होतो. मुलगा आमचा 4-5 वर्षाचा असेल त्यावेळेला, क्लिनिक सुरू झालं होतं आणि त्या ठिकाणी कशी काय फॅशन होती माहिती का, मिडी घालायची फॅशन होती, अजून जीन्सची फॅशन आली नव्हती तेव्हा एवढी. तर मी आपला मिडी टॉप असा घातला होता. मिडी म्हणजे कुठे गुडघ्याच्या खालपर्यंत यायचा तो, पण खालचे तेवढेसे पाय उघडे असायचे. मी मिडी टॉप घालून आपलं छानपैकी गेले होते. टॉप जो होता तो असा मेगा स्लीव्ज व्हाईट टॉप होता, खूप छान होता चिकनचा. आणि आम्ही <clears throat> नावेत बसलो होतो आणि तेव्हा काय फोटोची फॅशन नव्हती, काही नव्हती, सगळेजण आम्ही एन्जॉय करत होतो. त्याच वेळेला एक म्हणले, मॅडम तुम्ही Dr anagha kulkarni ना? तर म्हटलं हो. तर म्हणे आम्ही तुमचे पेशंट. नवीन नवीनच खरं तर प्रॅक्टिस सुरू झाली होती, पण तरीसुद्धा तिथं ती माणसं भेटली आणि मला कुठेतरी लाजल्यासारखं झालं. खरं तर कपडे काहीच असे ऑड नव्हते, पण मी साडीत नव्हते, फुल ड्रेसमध्ये नव्हते, हे माझं मलाच नंतर अवघड वाटलं तिथे. पण आता तो ट्रेंड नाही बरं का. आता तुम्ही बाहेर जायचं असेल, अगदी इवन तुम्हाला सांगते बाहेर जेवायला जरी जायचं असेल तर बायका वेगळे वेगळे कपडे खरेदी करतात. मी स्वतः बघितलेले, माझ्या मैत्रिणी करतात की हा मागच्या वेळेला जेवायला जाताना हा कपडा घातला होता, आता नाही. आणि बाहेर जेवायला जाताना फॅशनेबलच कपडे घालायचे असा एक ट्रेंड आहे. आणि त्या फॅशनेबल कपड्यामध्ये कमीत कमी कपडे घालायचे, जास्तीत जास्त अंग प्रदर्शन करायचं. आणि हे सगळ्याच वयातल्या मुलींच्या बाबतीमध्ये हे हल्ली असं झालेलं आहे. तर मग मला असं वाटलं की याविषयी आपण बोललं पाहिजे. आता खरं तर सगळा पिकनिकचा मूड आहे सगळ्यांचाच, ट्रिपचा मूड आहे, बाहेर हिंडण्याचा फिरण्याचा मूड आहे. शेवटचा आठवडा म्हणजे हा डिसेंबरचा, रिसॉर्टला जाणार तुम्ही, फुल एन्जॉय करणार आहात आणि त्यावेळेला कमीत कमी कपड्यांची क्रेज असणारच आहे सगळ्यांना. आपण आपल्या जेव्हा कमीत कमी कपडे वापरतो त्यावेळेला आपल्याला असं दाखवायचं असतं की आम्ही किती ॲडव्हान्स आहोत किंवा आम्ही किती पुढारलेले आहोत किंवा आमच्या घरात हे सगळं चालतं. पण तुम्हाला मी सांगू का, आपण सगळ्या बाबतीमध्ये पुरुषांची बरोबरी करत असतो आणि त्या बरोबरी करण्याच्या नादातूनच आपण थोडं कुठंतरी असं वागतो का काय कोणास ठाऊक. पण मी बघते हे अगदी सेलिब्रिटी बघतो आपण किंवा मोठ्या मोठ्या पार्टीज बघतो, मोठ्या मोठ्या लोकांच्या पार्टी बघत असतो आपण. हल्ली तर काय यूट्यूबवरती, फेसबुकवरती सगळीकडे मोठ्या मोठ्या लोकांच्या पार्ट्या फार डिटेल बघायला मिळतात. दिवाळी आली कर पार्टी, ख्रिसमस आली कर पार्टी, अगदी रंगपंचमीपासून होळीपासून सगळे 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 सण ते साजरे करत असतात, सगळे एकत्र येत असतात. आणि अशा प्रत्येक वेळेला स्त्रिया, सगळ्या सेलिब्रिटी स्त्रिया, त्यांच्या मुली ह्या अगदी कमीत कमी कपड्यामध्ये असतात. जास्तीत जास्त अंग कसं दिसेल, जास्तीत जास्त फिगर कशी दिसेल हा तिथं प्रयत्न असतो. आणि पुरुष मात्र एक कपडा, दोन कपडे, तीन पीस म्हणजे थ्री पीस वगैरे घालून अगदी जास्तीत जास्त कपडे अंगावर घालून फक्त एवढं डोकंच त्यांचं दिसत असतं. मला आज हे का आठवलं हेही तुम्हाला सांगते. आज मला का हे करावासा वाटला व्हिडिओ, त्याला 2-3 कारणं आहेत.
आज मला फेसबुकवरती एक व्हिडिओ बघायला मिळाला. ती 7 मुलं आहेत साधारणतः अशीच 19-20 वर्षाची 7 मुलं, आणि त्या 7 मुलांनी मराठी एका लावणीवरती डान्स केला. काय घातलं होतं खाली त्यांनी? मस्त व्हाईट जीन्स घातल्या होत्या. जीन्स व्हाईट नसतात मला माहिती आहे, पण तसेच जाड कापडाची व्हाईट कलरची पॅन्ट घातली होती, नॅरो बॉटम, आणि वरती मस्त फुल टी शर्ट घातले, फुल टी शर्ट, फक्त त्यांचं डोकं दिसत होतं आणि वरती ते त्यांनी ते केस हल्ली असे इथे करतात ना, तसे वर फुलले होते केस आणि इथपर्यंत असं सगळं कटिंग केले होतं. आणि त्या लावणीवरती त्यांनी तो डान्स 7ही मुलांनी, जसं आपण कवायत करतो तसं एकाच वेळेला 7ही मुलं कंबर हलवत होती, इकडे इकडे सगळं करत होती, सगळं करत होती, हात हलवत होती. आणि खरं तर तुम्हाला सांगतो, एवढा सुंदर डान्स केला, एवढा सुंदर डान्स केला, काय सांगू. काय लावणी करणारे बायका करत असतील किंवा डान्स करणाऱ्या महिला वेगळे वेगळे कपडे घालून त्या काय करत असतील नटून, एवढा सुंदर डान्स त्या 7 मुलांनी केला. मला नाव नाही आठवत आहे आत्ता, लक्षात नाही, खूप सारं आपण बघत असतो ना. तर त्या 7 मुलांनी असा तो डान्स केला, अतिशय सुंदर. म्हणायला गेलं तर असा एकदम असाच डान्स केला तो बरं का. खरं तर किती साध्या ॲक्शन्स, कपडे मात्र अंगभर, पायातसुद्धा बूट, काही काही म्हणजे फक्त डोकं एवढंच त्यांचं दिसत होतं आणि एवढेसे हात दिसत होते. फार सुंदर दिसला तो. मी 7 वेळा सलग बघितला, तुम्हाला सांगते, एवढा छान केला तो डान्स त्यांनी. आणि तिथे मला जाणवलं की मग आपल्या बायका काय एवढं अंगप्रदर्शन करतात, काय गरज आहे? कला आहे ती कला आहे शेवटी. काय खरं मुलांच्या चेहऱ्यावर इतके सुंदर सुंदर भाव होते ना, इतकं मस्त वाटत होतं बघायला, फार सुंदर वाटत होतं. आणि स्त्रिया मात्र आपल्या किती घाणेरडे घाणेरडे हावभाव करतात, काय म्हणजे मला काही कळतच नाही. वेगळे वेगळ्या ॲक्शन करतात, पुन्हा कपडे इतके घाणेरडे वापरतात. अहो सगळ्या ह्या बायका सोडा, साध्या रील्स बनवणाऱ्या हल्ली घरोघरीच्या बायका त्यासुद्धा कमीत कमी कपडे वापरायला लागले आहेत. आणि पुरुषांची बरोबरी करताना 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 म्हणतात पुरुष फुल कपड्यात सगळ्या ठिकाणी, <clears throat> सगळ्या कार्यक्रमांना पुरुष फुल कपड्यात. <clears throat> अलीकडचे हे लोक फॉरेनहून येणारी माणसं आहेत ना, तीच फक्त काहीतरी हाफ चड्डी घालून येतात आणि टी शर्ट असं काहीतरी विचित्र घालतात. बाकी कुणीही आपल्या भारतातली तरी कोणीही असले एवढेसे कपडे घालून कार्यक्रमांना जात नाही, बाहेर हिंडायला फिरायला जात नाही.
अगदी बीचवर वगैरे जायचं असेल तरच तेवढं, पण कुठलाही पुरुष मी असं बघितलेला नाही आहे की गाडीतनं इकडून तिकडून हॉटेलमध्ये आपलं बसला आहे की एवढंसं एक आपली चड्डी घातला आहे आणि बसला आहे. पण बायका मात्र फुल टू पीसमध्ये बसलेल्या असतात सगळ्या ठिकाणी, हिंडत असतात, फिरत असतात सगळीकडे. पण पुरुष मात्र कुठेच रस्त्याने जाताना वगैरे आपण असं बघतो का हो की पुरुष अंगप्रदर्शन करत एवढंसं घालत हिंडतोय? अहो, आमच्या घरासमोरून एक माणूस साधारणतः 30-35 वर्षाचा, तो साधारणतः हाफ चड्डी घालायचा, म्हणजे ती जिमची चड्डी असतात ती चड्डी, आणि स्लीवलेस पण तरीसुद्धा एवढा, आणि व्हाईट टी शर्ट असायचा त्याचा, आणि तो सकाळी रनिंग करायचा. पण आम्ही सगळेजणं कॉलनीतले त्याला नावं ठेवायचो, एवढं काय म्हणजे <laughs> असलं घालून काय करायची गरज, एवढी हाफ चड्डी आणि ही घालून काय कशाला पाहिजे, ट्रॅकसूट घालून करता येत नाही का व्यायाम? पण बायका मात्र, मुली मात्र नॉर्मल हल्ली खूप कमीत कमी कपडे घालतात. मग ते वॉकिंगला असू दे, योगाला असू दे, हिंडायला असू दे, फिरायला असू दे, रिझॉर्टला जायला असू दे, पिकनिकला असू दे, ट्रिपला असू दे, पिक्चरला असू दे, कार्यक्रमांमध्ये असू दे, लग्न असू दे, वाढदिवस असू दे, कमीत कमी कपडे हे स्त्रिया झाल्या. मग तुम्ही काय पुरुषांची बरोबरी करायला लागलाय? कपड्यात का नाही पुरुषांची बरोबरी करत? पुरुष नाही बायकांची बरोबरी करत कमीत कमी कपडे वापरायचे. तो कधीही आपल्याला एवढ्याशा एक चड्डी आणि एक बनियनमध्ये इकडं तिकडं हिंडताना दिसत नाही. पण बायका मात्र नॉर्मल हल्ली चड्डी बनियनमध्येच वावरतात असं म्हणायला लागेल. त्यांना त्याच्यात मोठेपणा वाटतो. मला हे पटलं नाही. आज त्या मुलांचा मला डान्स बघितल्यावर मला असं वाटलं की फुल कपड्यामध्ये सुंदर डान्स, काय अजिबात घाणेरडे अंगविक्षेप नाही, काही नाही, काही नाही, काय डान्स सुंदर केला त्यांनी. आपण का नाही असं करू शकत? प्रत्येक रील्स बघितले, सगळे बघितले तर इतके घाणेरडे हावभाव करूनच स्त्रिया सगळ्या गोष्टी अशा त्या रील्समधनं दाखवत असतात. शॉर्ट्स व्हिडिओज असतात त्याच्यातही तसंच काय काय तरी असतं. कमीत कमी कपड्यामध्ये जास्तीत जास्त अंगविक्षेप करून असं स्त्रिया करत असतात. सगळ्या बाबतीत पुरुषांशी बरोबरी करायला बघतात स्त्रिया. मग याही बाबतीमध्ये करा ना, कपड्यांच्या बाबतीत. पुरुष मात्र अगदी फक्त एवढासा त्याचा हात दिसत असतो आणि एवढंसं त्याचं तोंड दिसत असतं, बाकी फुल कपड्यात जेवढ्या जेवढे मोठे मोठे कार्यक्रम असतात तुम्ही बघाल फुल कपड्यात. आणि स्त्रिया मात्र त्या ठिकाणी प्रत्येक स्त्री बघा कमीत कमी कपड्यात, भलेही तिनं साडी नेसलेली असेल तरी ती ट्रान्सपरंट असेल, वरती एवढंसं घातलेलं असेल. मला इयर एंडच्या निमित्ताने असं वाटलं की हे आपण बोलायला पाहिजे. अर्थात माझा हा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा कदाचित इयर एंड होऊन गेलेला असेल, आपल्या नवीन वर्षामध्ये आपण हा व्हिडिओ बघितलेला असणार आहे.
पण मला असं वाटतं की आपण 2024 यामध्ये हा संकल्प करूया की जास्तीत जास्त कपडे घालूया. खूप छान राहा, खूप छान वागा, करिअरमध्ये सर्व गोष्टीमध्ये पुरुषांची बरोबरी करा. बुद्धीने तुम्हाला, बुद्धी तर देवाने दिलेलीच आहे, सौंदर्य दिलेलं आहे, धैर्य दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी देवाने तुम्हाला दिलेल्या आहे. तर मग तेवढंच ते अंगप्रदर्शन दाखवून एवढं कशाला चीप होता तुम्ही. मला मात्र असं वाटलं म्हणून मी तुमच्याशी या गोष्टी बोलले. हा संकल्प 2024मध्ये प्रत्येक स्त्रीने केला पाहिजे की मी छान कपड्यामध्ये राहीन, सुंदर कपडे घालीन, भरपूर कपडे, नवनवीन कपडे वापरीन, व्हरायटीचे कपडे वापरीन, फॅशनेबल राहीन, फॅशनेबल कपडे घेईन, घालीन. पण मी असं नाही म्हणणार फुल कपडे घाला, पण व्यवस्थित कपडे घाला. अंगप्रदर्शन करण्यामध्ये काय पॉईंट आहे? पुरुषांची बरोबरीच जर का आपल्याला करायची असेल तर नुसतीच करिअरमध्ये आणि बुद्धीमध्ये, विचारांमध्ये नुसतीच आपण बरोबरी करण्यापेक्षा आपण कपड्यांमध्ये सुद्धा पुरुषांशी बरोबरी करायला काय हरकत आहे, असं मला वाटलं. बघा 2024मध्ये हा बदल होतो का? मी हा विचार तुमच्यासमोर ठेवला, तुम्ही हा विचार इतरांच्या समोर ठेवा. बदल हा लगेच होणार नाही. तुम्हाला माहिती आहे की पूर्वी स्त्रिया ह्या पूर्ण कपड्यामध्ये असायच्या. 100 वर्षामध्ये जवळजवळ हा असा बदल आला की कमीत कमी कपड्यामध्ये स्त्रिया हल्ली आपल्याला बाहेरसुद्धा हिंडताना दिसतात. मोठ्या शहरांमध्ये तर काय विचारूच नका. तर मग आता कदाचित पुढचे, आता आपण हा विचार करूया 2024मध्ये कदाचित 3000 साल येईल तोपर्यंत पुन्हा एकदा हा बदल घडलेला दिसून येईल. स्त्रियांनी अंगप्रदर्शन जास्तीत जास्त करून आपलं टॅलेंट दाखवण्यापेक्षा किंवा आपल्याला प्रेझेंट करण्यापेक्षा इतरांच्या समोर स्वतःच्या गुणांनी, बुद्धीनी, विचारांनी स्वतःला इतरांच्या समोर प्रेझेंट करावं, इतरांच्या समोर सादर करावं असं मला वाटतं. लोकांनी आपल्यावरती प्रेम करावं यासाठी अंगप्रदर्शन करणं अजिबात आवश्यक नाही आहे. तुम्ही छान राहा, मस्त राहा, आनंदी राहा. अहो, साडीमध्ये सुद्धा खूप सुंदर राहता येतं. तुम्ही बघत असाल की अलीकडे मी माझ्या रोजच्या दिवसाला मी जी काही साडी नेसलेली असेल ती साडी मी अशी एक अर्ध्या मिनिटामध्ये तुम्हाला दाखवत असते, ही साडी, हा ब्लाऊज, हे दागिने असं.
तर मला एवढंच सांगायचं असतं की साडीमध्ये सुद्धा आपण खूप छान राहू शकतो. हे बघा, दिसणं काय प्रत्येकाचं वेगळं असतं, प्रत्येक वयामध्ये माणूस वेगळं दिसत असतो, प्रत्येक दिवशी वेगळं दिसत असतो. त्यामुळे दिसणं हा प्रकार नाही आहे, पण आपण राहणं हे फार महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या हातात आहे. आणि हेच कुठेतरी तुमच्यामध्ये रुजवण्यासाठी साडी हा जसा आउटडेटेड होत चाललेला आहे किंवा आपल्याला असं घरात हल्ली साडी आपण नेसतच नाही, आपण ड्रेसच घालतो गबाळे गबाळे घाणेरडे घाणेरडे. तर याच्यापेक्षा आपण साडीसुद्धा नेसून कसं घरामध्ये सुद्धा प्रेझेंटेबल राहू शकतो हे तुमच्यासमोर मला दाखवायचं असतं. आणि म्हणून मी बऱ्याच रोजच्या दिवसाला मी काय साडी नेसलेली आहे ही तुमच्यासमोर दाखवत असते की ही माझी साडी. खरं तर ही आत्ता मी नेसलेली साडी खूप वर्षापूर्वींची आहे, पण तरीसुद्धा हा रंग इतका सुंदर आहे की ही साडी मला टाकावं वाटत नाही. आणि इतक्या सुंदर हा ब्लाऊज आमच्या मावशींनी शिवलेला आहे. तर मला असं वाटतं की नाही नाही, कमीत कमी फक्त थंडीत तरी ही साडी नेसावी, कारण की इतर वेळेला ही साडी नेसली ना की ही जर वगैरे जरा टोचते अंगाला. पूर्वी टोचायची नाही, पण आता जसं जसं वय होतं आणि मग तसं तसं स्किनचं हे बदलत जातो, टोन बदलत जातो, पॅटर्न बदलत जातो आपला, आणि स्किन नाजूक व्हायला लागते आणि आपल्याला ह्या अशा साड्या टोचायला लागतात. तर तुम्हाला हेच मला सांगायचं आहे की साडीमध्ये सुद्धा तुम्ही खूप छान राहू शकता, दिवसभर तुम्ही साडीमध्ये राहू शकता. कोणीतरी मला म्हणतं अशी कशी साडी तुम्ही कॅरी करता, खूप सोपं असतं आणि खूप इझी असतं हे. एकदा जर का तुम्हाला साडीची सवय लागली ना की तुम्हाला असं वाटतं की नाही, साडीच is the best. प्रयत्न करून बघा. मी संस्कृती, भारतीय संस्कृती वगैरे या गोष्टींच्यापेक्षासुद्धा आपण इतरांच्या समोर, स्त्रीनं इतरांच्या समोर स्वतःला चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करावं की ज्यामुळे तिच्याकडे लोकांनी बघताना आदराने बघावं, रिस्पेक्टने बघावं, असं मला वाटतं. आणि म्हणून हे माझे छोटे मोठे प्रयत्न असतात. तर मला वाटतं तुम्हालाही ते खूप आवडतात, काहींना आवडत नाहीत. कारण की एकीने कमेंट लिहिली होती की मॅडम हे जा फॅशन शोसारखा घरातला जो करता त्यामुळे तुमचे व्ह्यूज कमी होतील, तुम्ही हे ज्वेलरी आणि हे साड्या जे दाखवता हे खूप असं काहीतरीच वाटतं, चांगलं वाटत नाही, फक्त बौद्धिकच बोला वगैरे वगैरे त्यांनी लिहिलं होतं. पण मी मुद्दाम त्यांनासुद्धा सांगेन की आयुष्यात बदल हवा, चेंज हवा, तोच तोचपणाचा आपल्यालाही कंटाळा येतो. पण एवढंच आहे की इतरांनाही बघताना छान वाटावं आणि आपल्यालाही स्वतःला छान वाटावं असं माणसांनी राहावं. बरोबर आहे ना?